परभणीत महायुतीने जोरदार शक्तीप्रदर्शन करत राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी सोमवारी दिनांक एक एप्रिल रोजी दुपारी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी भाजपचे नेते आणि माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर, आमदार मेघना बोर्डीकर, माजी आमदार मोहन फड, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश विटेकर, सुरेश जाधव, रामराव वडकुते, विजय वरपुडकर, जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, आनंद भरोसे, राजेश देशमुख, बाबू घडामोडे, दिलीप थोरात, प्रमोद वाकोडकर, भाजपचे लोकसभा सहसमन्वयक डॉक्टर केदार खटिंग आदी महायुतीचे नेते उपस्थित होते. जानकर यांनी आपला उमेदवारी अर्ज जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याकडे सादर केला. फडणवीस यांनी आपल्या भाषणातून जानकर यांचे मुक्तकंठाने कौतुक केले. सर्वसामान्यांचा नेता म्हणजे जानकर आहेत. महादेव जानकर हे परभणीतून लोकसभा निवडणूक लढवणार हे माहिती झाल्यानंतर नरेंद्र मोदींनी त्यांच्यासाठी एक खास संदेश दिला. जानकरांना सांगा, मी त्यांची लोकसभेत वाट पाहतोय, असा संदेश पंतप्रधान नरेंद्र मोदींनी परभणीकरांना दिल्याचं राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं.
देशाचे आपल्या सर्वांचे लाडके प्रधानमंत्री माननीय मोदीजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला नव्वद वर्ष पूर्ण झाले म्हणून मुंबईला एका कार्यक्रमात आले होते. ज्यावेळेस आम्ही त्यांना सी ऑफ करत होतो त्यावेळेस त्यांनी आम्हाला विचारलं, निवडणुकीचं सगळं ठीक चाललंय? आम्ही त्यांना सांगितलं चांगलं चाललंय, आता तुम्ही इथनं गेल्यानंतर आम्ही परभणीला चाललो आहोत महादेवराव जानकरांचा फॉर्म भरण्याकरता. मोदीजी म्हणाले, जानकर जी को बोल देना अठारहवीं लोकसभा में मैं उनका इंतजार कर रहा हूं और आप सबकी जिम्मेदारी है और मेरी ओर से परभणी वालों को बोल देना कि जानकर जी को आपके यहां भेजा है, अब आपकी जिम्मेदारी है जानकर जी को सकुशल दिल्ली में सांसद बनाकर भेजिए. मोदीजींचा संदेश तुमच्यापर्यंत घेऊन आज मी आलेलो आहे. सांगा, मोदीजींना जानकरांसारखा एक खासदार तुम्ही देणार का? जानकर साहेबांना दिल्लीला पाठवणार का?
विरोधकांना सद्यस्थितीत कोणतेही मुद्दे राहिले नाही, त्यामुळे ते घटना बचाव, संविधान बचाव यासारखे बेताल वक्तव्य विरोधक करत आहेत. खरं तर जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हे संविधान व घटना कार्यरत राहील असं नमूद करतेवेळी प्रत्येकानं विरोधकांच्या या वल्गनांकडे फारसं गांभीर्यानं पाहू नये. परभणी मतदारसंघाच्या परिवर्तनाची संधी मतदारांना मिळाली आहे, ती संधी साधावी व जानकर यांना लोकसभेवर पाठवावं असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे.
पर्यंत सूर्य आणि चार नाही असले काही बेताल वक्तव्य चाललेली आहेत. माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे बाबांनो, याच्यावर विश्वास ठेवू नका. त्याच्यामध्ये अजिबात त्याच्यामध्ये तथ्य नाहीये आणि म्हणून आपण सगळ्यांनी काळजी घ्या. अल्पसंख्याक समाजाला मी विश्वास देतो की आपण काही काळजी करू नका, आम्ही सगळेजण मिळून तुम्हाला आधार देऊ. सगळ्यांना गुण्या गोविंदांनी नांदता येईल. माझ्या महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा राहील याकरता आम्ही जीवाचं रान करू. त्याबद्दल देखील कुठल्याही समाजाने कुठल्याही घटकाने आम्ही कुठेतरी एकटा पडलेलो आहे, आम्हाला कुणी वाली राहिलेलं नाहीये, अशा प्रकारची भावना कृपा करून मनामध्ये कुणी आणू नका.
महादेव जानकर व माझे बहीण भावाचे नाते आहे, त्यामुळे आपण जानकर यांना बहीण म्हणून या निवडणुकीत सर्वतोपरी साथ देऊ असा विश्वास भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सरचिटणीस तथा माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी केला आहे.